नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण talathi Bharti 2023 याबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, तलाठीची आता फायनल रिस्पॉन्स शीट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या रिस्पॉन्स शीटनुसार जे काही आक्षेप घेतलेले होते ते आक्षेपाचे मार्क्स पण या ठिकाणी देण्यात आलेले आहे आणि जे प्रश्न चुकलेले होते, जे जे पर्याय चुकलेले होते त्यांचे पण पूर्ण मार्क्स या विद्यार्थ्यांना देण्यात आलेले आहे. तर पहा, या ठिकाणी तुम्हाला किती प्रश्नाचे मार्क पूर्ण देण्यात आलेले आहे. तर बघा, 22 डिसेंबर म्हणजे आजच हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. विषय महसूल विभागातील गट क संवर्गातील talathi Bharti 2023 बाबत आक्षेपाबाबत माहितीवर निर्णय घेण्याबाबत. तर जे काही तुम्ही आक्षेप नोंदवलेले होते त्यावर निर्णय घेण्यात आलेला आहे. talathi Bharti 2023 परीक्षा याबाबत यापूर्वी प्रसिद्ध केलेले आक्षेप किंवा हरकतीच्या अनुषंगाने घेण्यात आलेल्या प्रसिद्धी पत्रकात खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. TCS कंपनीकडे सादर आक्षेप अ हरकतीच्या अनुषंगाने जे निवेदन प्राप्त झाले होते त्या निवेदनाचा अभ्यास करून TCS कंपनीकडून यापूर्वीच्या प्रसिद्ध केलेल्या 146 प्रश्नांमधील 5 प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, एकूण 146 आक्षेपापैकी 5 प्रश्नाचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आलेले आहे. तसेच 2 प्रश्नाचे संपूर्ण गुण त्या सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार उमेदवाराच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारित माहिती देण्यात येत आहे. तसेच 2 प्रश्नाचे संपूर्ण गुण देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, ज्या सत्रामध्ये हे 2 प्रश्न चुकलेले होते त्या सत्राच्या विद्यार्थ्यांना हे संपूर्ण गुण देण्यात आलेले आहे. म्हणजे 4 गुण तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. 2 प्रश्न चुकलेले होते तर 4 गुण प्रत्येक विद्यार्थ्याला देण्यात आलेले आहे. फक्त मित्रांनो, हे सत्रानुसार देण्यात आलेले आहे. तुमची जर एक्झाम या सत्रात असेल तर तुम्हाला या ठिकाणी 4 गुण अधिक मिळणार आहे. तर 146 प्रश्नामधील 5 प्रश्नाचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आलेले आहे. ठीक आहे, म्हणजे 5 प्रश्नाचे पर्याय या ठिकाणी नवीन करण्यात आलेले आहे. तुम्ही मित्रांनो आता नवीन जी रिस्पॉन्स शीट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ते चेक करायची, त्यामध्ये तुमचे मार्क्स या ठिकाणी वाढवण्यात आलेले असेलच, तुम्ही चेक करून घ्यायची. तर बघा मित्रांनो, शिफ्टनुसार या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे ऑब्जेक्शन रिड्रेसल समरी. ठीक आहे, डेट चेक करायची, शिफ्ट चेक करायची आणि क्वेश्चन ID check करायचा, अवॉर्डेड फुल मार्क्स. ठीक आहे, संपूर्ण मित्रांनो या ठिकाणी PDF उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर संपूर्ण PDF व्यवस्थित चेक करायची, यानुसार तुम्हाला माहिती लगेचच कळेलच. संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊ दे. तर मित्रांनो, ही जी रिस्पॉन्स शीट आहे नव्याने उपलब्ध करण्यात आलेली, हे तुम्हाला तुमच्या लॉग इन IDमध्ये जाऊनच चेक करावे लागेल. तुमचा नोंदणी क्रमांक टाकायचा, तुमचा पासवर्ड टाकायचा आणि लॉग इन करायचं. तुम्हाला रिस्पॉन्स शीट या ठिकाणी पाहता येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी तुमचे मार्क्स पण वाढल्या जाऊ शकते, म्हणून आपली रिस्पॉन्स शीट व्यवस्थित चेक करायची. मित्रांनो, तुमच्या प्रोफाईलमध्येच नव्याने उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, ही व्यवस्थित चेक करायची. जशी तुम्ही पहिली रिस्पॉन्स शीट, दुसरी रिस्पॉन्स शीट केलेली असेल त्याचप्रकारे हे पण रिस्पॉन्स शीट तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, हे संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केला जाईल आणि रिस्पॉन्स शीट पाहण्याची लिंक पण तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केला जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.